मराठा आरक्षण न्यायालयात टिकेल का? घाईघाईत काढलेल्या अधिसूचनेचं काय झालं? नाना पटोले. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी सरकारने विशेष अधिवेशन बोलावले. विशेष अधिवेशनात मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षण विधेयक एकमताने मंजूर करण्यात आले. राज्य सरकारने मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. काँग्रेस नेत्यांनी या विधेयकावरून राज्य सरकारवर टीका केली आहे. मराठा समाजाला आरक्षण दिले पाहिजे ही सर्व राजकीय पक्षांची भूमिका आहे, परंतु हे आरक्षण न्यायालयात टिकले पाहिजे हे सर्वात महत्त्वाचे आहे. आरक्षणासाठी सरकारने विशेष अधिवेशन बोलावले, पण या विधेयकावर सरकारने चर्चा केली नाही. केवळ एकपात्री प्रयोग सादर केला आणि मराठा समाजाला शैक्षणिक व नोकरीत 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घाईघाईत घेतलेला असून हे आरक्षण न्यायालयात टिकेल का, असा प्रश्न महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी उपस्थित केला. मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगेंना काय शब्द दिला ते जनतेसमोर स्पष्ट करावं. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी आंदोलन सुरू केलेलं आहे. आजही ते उपोषण करत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्या असे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले होते. गुलालही उधळला, मग जरांगे पाटील यांना उपोषण का करावं लागत आहे? मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटील यांना काय शब्द दिला ते जनतेसमोर स्पष्ट करावे. मागासवर्गीय आयोगाच्या अहवालानुसार मराठा समाजाचे मागासलेपण सिद्ध केले आहे असा सरकारचा दावा आहे. मुळात या सर्वेवर अनेकांनी शंका उपस्थित केलेल्या आहेत. 6 दिवसात मुंबई शहरात 26 लाख लोकांचा सर्वे केला हे आश्चर्यकारक आहे, असे नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.